चला मग आज मस्त उपवासासाठी आहे ना कुल्फी करू. बघा किती मस्त क्रीमी झालेली आहे, खूप टेस्टी झालती आणि हेल्दी पण आहे. तर आता कसं झालं आहे बघा, पैसे द्यायचे आणि बाजारातून जे म्हणलं ते आणायचं आणि खायचं. तर तुम्हाला माहिती आहे का, बाजारामधल्या कुल्फीमध्ये कस्टर्ड पावडर असतंय, आईस्क्रीममध्ये सुद्धा कस्टर्ड पावडर असतंय आणि तुम्ही ते बदाम मिल्क म्हणून पिता ना, त्याच्यातसुद्धा कस्टर्ड पावडर असतंय. ते उपवासाला अजिबात जमत नाही. तर ही कुल्फीनं उपवासाला बिनधास्त खाऊ शकता तुम्ही. आणि तुमच्या घरात जर छोटे मुलं असतील ना, तर त्यांनासुद्धा ही कुल्फी तुम्ही पोटभर खाऊ द्या. तर ही कुल्फी करण्यासाठी ना 2 बदामी, 2 काजू, 2 मनुका आणि 2 पेंट खजूर मी 2 तासासाठी भिजू घातल्या होत्या. आणि 1 वाटीभरनं रबडी टाकली त्याच्यात, थोडंसं वल्लं खोबरं. तर हे सगळ्यानं हेल्दीच वस्तू आहेत आणि टेस्टी होण्यासाठी मी थोडंसं याच्यामध्ये गुलकंद टाकलं होतं. तर एवढं सगळं टाकलं आणि मिक्सरला लावून घेतलं. तर याची मिक्सरला लावून अशी पेस्ट करायची आपल्याला की खाते वेळेस ना विलायचीचे दोरे किंवा खोबऱ्याचा आबडधोबडपणा अजिबात जिभेला लागला नाही पाहिजे. तर एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आणि कुल्फी मॅकरमध्ये टाकायची. तर बघा फक्त 50 रुपये लागले असतील एवढ्या कुल्फ्या करण्यासाठी कुल्फी. तर अर्धा लिटर दूध होतं, 2 काजू, 2 बदाम आणि विलायची, खोबरं. तर हे एवढं दुसरं साहित्य असेल 25 रुपयाचं, 25 रुपयाचं दूध. तर फक्त 50 रुपये लागलेत हे कुल्फ्या तयार करायला. 50 रुपयामध्ये ना माझ्या बघा 7 कुल्फ्या तयार झाल्या. तर खूप टेस्टी, हेल्दी आणि घरी बनवलेली कुल्फी आपण उपवासालाही खातो आणि मुलालाही बिनधास्त देऊ शकतो. बाहेर मार्केटमधल्या कुल्फीमध्ये काय असतंय, कशी बनवतात हे आपल्याला काहीच माहीत नसतंय. तर करायलाही किती सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी होती. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. उपवासाला खा आणि मुलांना पण द्या. कुल्फी करण्याचे साहित्य लागते ना, ते प्रत्येकाच्या किचनमध्ये असते, फक्त करण्याची गरज असती. तर हे माझं सगळं टाकून झालं, तर याला मी आता फिट्ट असे ढकणं लावून घेते. तर हे कुल्फी मॅकरनं खूप छान आहे. हे ढकणं लावले ना अजिबात मधामध्ये बर्फ तयार होत नाही. स्वस्तात मस्त, फक्त 70 रुपयाचा आहे कुल्फी मॅकर. कुल्फी मॅकर नसेल तर चहा प्यायचे जे छोटे गिलास असतात त्याच्यातसुद्धा कुल्फ्या करायला येतात. तर आता मी 6 तासासाठी याला फ्रीजरमध्ये ठेवते. तर आपण उद्या बघू कुल्फ्या कशा झाल्या. तर तुम्हाला कुल्फीची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ह्या कुल्फ्या मी रात्री केल्या, तर आता रात्रभर याला मी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. चला तर उद्या भेटू. व्हिडिओमध्ये इथपर्यंत आल्याबद्दल धन्यवाद आणि रामकृष्ण हरी.